सर, अभिनंदन.
हम्म.
खूप चांगलं काम करा.
हम्म. निलेश केवट सर. त्यानंतर येते निलेश केवट सर या. त्यानंतर तयार व्हायचे पंकज शिंदे सर. याच्यानंतर पंकज शिंदे सर येतील. निलेश केवट या पुढे या तुम्ही. हो हो या ना, या ना. निले निलेश केवट सर हे महासंघामध्ये इतर कार्यकर्त्यांना खूप मदत करतात. त्यांचा कॉन्टॅक्ट असतो. एखाद्यानं ग्रुपवर काही चांगलं टाकलं की त्याचं ते कौतुकही करतात. आणि माहिती अधिकार अधिनियम एक ते एकतीस चे सगळे व्हिडिओ बघून त्यांनी त्यांची विशेष प्रावीण्यता जाहीर केलेली आहे.
सगळ्यांचं अभिनंदन. खूप चांगलं काम करा.
हो सगळ्या हो. हम्म.
सर, असे या. फोटोला या.
त्यानंतर पंकज शिंदे नंदुरबार. पंकज शिंदे हे व्यवसायानं पत्रकार आहेत. त्यांचं खानदेश बाजार, खानदेश बाजार हा खानदेश बाजार नावाचं एक जाहिरात साप्ताहिक आहे. ते अतिशय प्रोफेशनली ते साप्ताहिक चालवतात आणि मार्केटिंग मधील सिद्ध सिद्धहस्त व्यक्ती आहेत. हा हा चला चला हा thank you thank you. हो जरूर, तुमच्या सगळ्याच श्रेय आहे त्यात. हो. यानंतर पंकज शिंदे सर. काय? हो हो हो.